CK मराठीमध्ये आपलं स्वागत आहे. CK Marathi.
साखर कारखाना सुरू करण्यासाठी भल्या भल्या मोठ्या नेत्यांनी आम्हाला विरोध केला. ते अडथळे दूर करून येत्या काळात लवकरच नवीन साखर कारखाना सुरू होईल. कारखाना सुरू झाल्यानंतर या भागातील शेतकरी समृद्ध होईल, असा विश्वास माजी मंत्री अजितराव घोरपडे यांनी दिला. सराटी, तालुका कवठेमहांकाळ इथं पाझर तलावाचं भूमिपूजन माजी मंत्री अजितराव घोरपडे यांच्या हस्ते झाले. युवा नेते राजवर्धन घोरपडे, माजी जिल्हा परिषद सदस्य आणि कुकटोळीचे सरपंच तानाजी दादा यमगर, सराटी सरपंच विजय पवार, कोगनोळीचे सरपंच भूपाल पाटील, नागज सरपंच तानाजी शिंदे, नरसिंहगाव उपसरपंच अरुण भोसले, माजी सरपंच शिवाजी करांडे, सराटी उपसरपंच दयानंद शिकारखानेसह मान्यवरांच्या उपस्थितीत झाले. युवा नेते राजवर्धन घोरपडे म्हणाले, नव्या पिढीला मागील इतिहास माहीत असणं आवश्यक आहे. सध्या अनेक ठिकाणी डिजिटल बॅनर्स दिसत आहेत, त्या भूलथापांना बळी पडू नका, असं सांगत आगामी काळात लवकरच साखर कारखाना सुरू होईल असा विश्वास व्यक्त केला. कुकटोळीचे माजी सरपंच शिवाजी करांडे, नरसिंहगाव उपसरपंच अरुण भोसले, वैभव नरोटे यांनी मनोगत व्यक्त केलं. प्रास्ताविक सरपंच विजय पवार यांनी करत गावातील विकास कामाची माहिती दिली. निलेश पवार, शंकर मासाळ, उमेश शिकारखाने, भानुदास मोरे, सुभाष पवार, चंद्रकांत चव्हाण, एकनाथ पाटील, सतीश पवार, मोहन मोरे यांच्यासह इतर मान्यवर ग्रामस्थ उपस्थित होते. CK Marathi news मुख्य संपादक चंद्रकांत खरात, कवठे महांकाळ.